हॅलो नमस्कार, मी शीतल. माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. कशा आहात सर्वजण? तर मस्त असाल. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर आज आहे गौरीपूजन, म्हणजे गौरीपूजन म्हणजे गौरी आगमन आहे आणि त्याच्यामुळे गौरी वगैरे आत म्हणजे त्यांचं आगमन करायचं आहे, स्वागत करायचं आहे आणि खूप छान वाटते मला आज. आणि खरं सांगू का, खूप प्रसन्न पण वाटते, कारण किती पण धावपळ झाली ना, मला हे खूप आवडतं करायला, त्याच्यामुळे मला खूप प्रसन्न पण वाटते. आणि मग आता पूजा वगैरे सगळं करून घ्यायचे आहे. तर म्हणजे माझं रुटीन पूर्ण शेअर नाही केलेलं मी, पण जेवढं शक्य आहे तेवढं तेवढं केलेलं आहे. मी कसं कसं केलं आहे आणि कसं कसं आम्ही पूजा करून गौरी वगैरे त्यांचं आगमन म्हणजे स्वागत केलेलं आहे ते तुम्हाला बघायला भेटेल. तर कंटिन्यू पूर्ण ब्लॉग बघा म्हणजे कळल. आणि चला मग बघा. आणि त्यासाठी मी अशी मस्त अशी ही साडी वगैरे घातलेली आहे, तुम्हाला पूर्ण दाखवते. तर हे बघा असं आहे त्याचं. आणि असं मस्त असं ब्लाऊज पूर्ण पॅक आहे तो, असं मस्त घातलेला आहे. तर सिम्पल असं तयार झालं आहे, कारण की खूप काम असतं त्याच्यामुळे एवढं तयार व्हायला येतच नाही आहे त्याच्यामुळे. आणि खूप छान वाटते, कारण की घरात तर खूपच प्रसन्न वाटते. तर चला,
4 वाजल्या होत्या आणि 5:30पर्यंतच मुहूर्त होता, त्याच्यामुळे मी रांगोळी वगैरे काढायला घेतली आणि खूप सारं आवरायचं होतं. पटपट सगळं आवरून जे मुहूर्त आहे त्यावेळेतच गौरी म्हणजे आत घ्यायची होती घरामध्ये. तर असं तर सिम्पल अशी पण छोटीशी रांगोळी काढावं म्हटलं, खूप छान वाटतं जेव्हा आपण रांगोळी काढतो. तर दारातली माझी कंप्लीट झाली होती, तर जी आहे ती पाटासमोरची रांगोळी म्हणजे गौरीच्या समोरची रांगोळी काढायची होती. आणि नंतर खूप छान अशी रांगोळी माझी तयार झालेली आहे. तर हा बघा फायनल लुक, खूप छान अशी रांगोळी तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. म्हणजे मी काढली तर असं सिम्पल काढलं की खूप छान वाटतं आणि दरवाजात पण खूप छान दिसत होतं. तर जास्त वेळ नव्हता त्यामुळे डिझाईन काढत बसलेली नव्हती मी त्यामुळे. तर असं गौरी वगैरे बाहेर आणून ठेवली आणि बायका येतच होत्या म्हणजे पूजा वगैरे करण्यासाठी. तर खूप छान असं मी गंगाळ्यात ते ठेवलेलं होतं आणि छोटेसे म्हणजे बाळ आणि गौरी तर तुम्ही बघू शकता, खूप छान वाटत होतं. त्यामुळे सगळी तयारी झाली आणि आता जे आहे ते श्रेयानी ह्या बनवलेल्या जे पावता वगैरे आहेत तर त्या ठेवल्या होत्या, तर त्या रांगोळीच्या आहेत. खूप छान वाटत होतं ते म्हणजे असं ठेवल्यानंतर, कारण की असं म्हणजे रांगोळी काढली नव्हती पण छान वाटत होतं. पूजा वगैरे पण झालेली होती माझी सकाळीच आणि गणपती वगैरे पण असं म्हणजे असंच डेकोरेशन थोडंसं केलं होतं. आणि इथे दरवाजात वगैरे सगळी तयारी करून ठेवलेली होती आणि आता पूजा चालू करायची होती मला.
दिवा का नाही लावला ग?
1 2 3.
पाणी नाही.
नाही.
तुझ्या द्यावंच पडतं.
तिकडून काढ ना, येते सगळं.
बोलवलंय.
तुझ्या इकडून या. सुजाता, चल ना. त्या काकूंना बोलव, कोमल. कोमल.
अंशिका, तुम्ही बसली?
येतच.
आम्ही नाही बसत.
नको, स्टूल घेऊन ये.
वाजवत नको ना, एवढा भारी वाजवत होतं.
आतून येते, आतमध्ये घेऊन जाते.
आमच्याकडे फक्त साखरच असते आम्हाला. तुळशी लावायचं राहिले बघ. पानांना लावून तुळशी.
पोलीस मस्तपैकी वाजवायला.
सगळ्यांची वेगवेगळी कलर एक आहे ना.
छोटे छोटेच क्लिप घे.
हम्म.
असं पॉलिश करते.
आदर्श घंटी नाही आणली. नाही, फक्त ताटच असतं.
मग मी तुला पण देणार परत हे असं करा, है ना? त्यांच्याकडे प्रथा आहे म्हणून.
तुमच्याकडे प्रथा आहे.
टाकू?
नाही नाही, असलं तर देतात.
नाही, तू नको देऊ पण.
अगोदर असलं तर देतात.
होय.
हो, तसं नसतं देत, तसं चालत नसतं.
हा.
तो पडला पडला पडला.
गणपती बाप्पा
मोरया, मंगलमूर्ती मोरया. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी.
तर इथे मी गौऱ्यांसाठी साड्या आणि ते ज्वेलरी वगैरे काढलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि आज भाजी भाकरीचा नैवेद्य असतो, तर तो पण दाखवलेला आहे, चहा आणि भाजी भाकरीचा नैवेद्य.
ती कोण बारकी पोरगी आली असं विचारलं शीतलला लगेच कमेंटमध्ये. होय मग आता
बारकी पोरगी.
अगं आमच्यात कोणतर पाहुणे आले तेव्हा तशीच म्हटलं, तब्येतीने तू लहान आहे ना, तर म्हणलं ती पोरगी कोण, म्हणजे मी नव्हती घरी आणि
काय कोण कोण कुठली बोलली?
ऐश्वर्याला.
कोण तर आलं होतं तेव्हा म्हणलं ती कशी कोणतर पोरगी आली, मी ओळखलं परत.
अगं बाई गं, ईशान झाला होता तेव्हा माझी लई तब्येत झाली. हो.
आमची तर काय परत झालीच नाही बारीक.
हो, पण त्याच्यानंतर तुला लगेच कमी केलं ना.
कोणी
एका मुलानंतर होतं, माझी पण झाली होती सांग तब्येत.
काय
है ना?
मला त्यांना स्पीकरची गरज नाही करत.
जमतंय करू.
करा बरं या. ए टोच रक्त बाहेर. सुई आहे ती सुई.
तू नाही गेला का होम मिनिस्टर खेळायला? आमच्या बाजूची काहीतरी गौराई आहेत ना.
ए हो ए बघ कळती अशा पाहिजे होतं ना ह्याच्याने, इकडे पाहिजे होते ना गं,
पैंजण पैंजण टाकू पैंजण.
नाही
उलट्या उलट्या.
नाही नाही, बरोबर आहे की.
नाही, हे बरोबर आहे. हे टाईट प्लेट्स करा थोडस.
अगं
अहो, चहा करायला लावलाय त्यांनी मला.
कुठे आहे सुजाता? ही चांगली वाटते.
अहो, त्यांना फोन करा.
आणि बारीकच कर पदर, मग ती दिसेल बारीक.
हो
तुम्हाला थोडासा
मग आपण मला वाटतं मागणं पॅक करू पदर तयार.
हो, असं मागच्या साईडला ना.
हे बघ ना, इथं पदरच हे नाही.
हा, आले की बरोबर.
नाही, हे बघ.
उलटच झालंय, तू दिलेलं नाही व्यवस्थित. थांब जरा एक मिनिट, परत काढ.
हा, घे आता सरळ.
तू ही काढून परत दे मला.
हा, बघ हे सरळ आलाय. मी सांगते.
आला ना बरोबर आता? ओढू नकोस की मग तू पुढे ओढलं की अजून मग होत आहे ना.
तर इथे फायनली माझ्या गौरी तयार झालेल्या आहेत आणि मी ब्राह्मणी काष्टा ही साडी घातलेली आहे. तर तुम्ही बघू शकता. मग नंतर मी ज्वेलरी वगैरे घालायला घेतली. तर मी ज्वेलरी पण सगळी तुम्हाला दाखवली होती अगोदर, तर तसंच सगळं मी सेम घालणार आहे. तर मी सगळी ज्वेलरी नवीन आणली होती, तर ती म्हणजे चॉईस करून आणली होती एक एक, तो सेट वगैरे नव्हता. तर खूप सुंदर अशा साड्या आणि म्हणजे माझी गौरी छान दिसत आहे, तुम्ही बघू शकता. खूप छान वाटतं जेव्हा आपण त्यांना तयार वगैरे करतो तेव्हा. आणि किती 1.5 दिवसाचीच असते, पण आपण एवढं सारं करतो, तर खूप छान वाटतं तयार करताना किंवा असं. आणि मला खूप आवडतं त्याच्यामुळे तर खूप आनंद पण होत होता की फायनली सगळं म्हणजे खूप वेळानंतर आमच्या साड्या वगैरे नेसवून झाल्या, कारण की फर्स्ट टाईम घालत होते त्यामुळे खूपच वेळ लागला. आणि ती बॉडी आणलेली, पण त्या बॉडीला पण म्हणजे ती साडी आहे ती घसरत होती, कारण की सिल्क असल्यामुळे, त्याच्यामुळे खूप म्हणजे ट्राय करून करून आम्ही ती साडी घातलेली आहे. तर फायनल असा लुक झालेला आहे. तर आम्हाला सगळं आवरायला वगैरे गौरीचं वगैरे 3-3:30 वाजल्या, कारण की रात्रीचं खूप वेळ होता, कारण छोट्या छोट्या गोष्टी खूप असतात आणि ते आवरूस तर खूप वेळ होतो. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा, लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.